नंतरही अजूनपर्यंत या संदर्भातला कोणताही निष्कर्ष हा समोर आलेला नसून काल सायंकाळी दिशा सालियानचे वडील सतीश सालियान यांनी काही आरोप केलेले आहेत अध्यक्ष महाराज. त्या आरोपामध्ये तिच्यावरती बलात्कार, गँग रेप करून तिचा खून करण्यात आला अशा प्रकारचा संशय त्यांना आलेला असून त्या संदर्भामध्ये माननीय न्यायालयाच्या समोर ते याचिका करीत आहेत अध्यक्ष महाराज. त्यांनी असं सुद्धा म्हटलंय अध्यक्ष महाराज की त्यावेळेला जे सरकार होतं, महाविकास आघाडीच्या सरकारनी त्यावेळेला हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला अध्यक्ष महाराज. त्यांनी असाही आरोप केलेला आहे की त्यावेळेला मुंबई शहराच्या ज्या महापौर होत्या त्या त्यांना भेटल्याच्या नंतर त्यांची दिशाभूल करण्यात आली, त्यांना समाज माध्यमांसमोर किंवा इतर माध्यमांसमोर
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
समाज माध्यमांसमोर व इतर माध्यमांसमोर येण्यापासून रोखलं, या संदर्भामध्ये चौकशी मागण्यापासून रोखलं, त्यांच्यावरती दडपण आणलं गेलं, त्यांच्यावरती दबाव आणला गेला आणि त्यामुळे त्यावेळेला या गोष्टी ते समोर आणू शकले नाहीत. परंतु आत्ता त्यांना हा पूर्णपणे संशय नाही, त्यांची ही खात्री आहे अध्यक्ष महाराज की त्यांच्या कन्येवरती बलात्कार करून तिचा खून करण्यात आलेला आहे आणि त्यावेळेला त्या शासनामध्ये असलेले मंत्री त्याला जबाबदार आहेत अध्यक्ष महाराज. त्यांनी असं म्हटलंय की महाविकास आघाडीच्या सरकारमधील एका मंत्र्याचा याच्यामध्ये सहभाग असून त्यांना हा संशय आहे की या मंत्र्यामुळे ही घटना घडलेली आहे अध्यक्ष महाराज. ही फार गंभीर बाब आहे अध्यक्ष महाराज, कारण मुंबई शहरामध्ये अनेक युवक युवती आपलं करिअर घडवण्यासाठी येत असतात, आपल्या डोळ्यामध्ये स्वप्न घेऊन या ठिकाणी ते येत असतात. मुंबई हे स्वप्ननगरी आहे अध्यक्ष महाराज, आणि अशी स्वप्न घेऊन या शहरामध्ये राहणाऱ्या युवक युवतींवर अशा प्रकारचे अत्याचार होऊन, अशा प्रकारे त्यांचा खून होऊन, जस्ट because कुणीतरी फार मोठा पॉवरफुल व्यक्ती आहे, कुणीतरी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला आहे अध्यक्ष महाराज, म्हणून अशा प्रकारची घटना ही दाबली जाणं, त्यांच्या कुटुंबियांवरती दडपण आणणं हे अतिशय गंभीर बाब असून या संदर्भामध्ये माझी शासनाला ही विनंती आहे अध्यक्ष महाराज, एक मिनिट, माझी शासनाला ही विनंती आहे अध्यक्ष महाराज, माझे शासनाला हे प्रश्न आहेत अध्यक्ष महाराज की डिसेंबर 2022 मध्ये जी SIT नेमली होती त्या SIT ने काय चौकशी केली, त्या चौकशीचा काय निष्कर्ष आला, हे कधीपर्यंत जनतेच्या समोर, महाराष्ट्राच्या समोर आणि देशाच्या समोर आणणार अध्यक्ष महाराज? आणि दिशा सालियानच्या वडिलांनी ज्या ज्या व्यक्तींची नावं ही काल घेतलेली आहेत अध्यक्ष महाराज, त्यामध्ये दिशा सालियानचे 4 मित्र आहेत अध्यक्ष महाराज, तत्कालीन शासनातले मंत्री आहेत अध्यक्ष महाराज, तत्कालीन मुंबई शहराच्या महापौर आहेत अध्यक्ष महाराज. या सर्व व्यक्तींची इंटरॉगेशन ही SIT करणार का? या सर्व व्यक्तींची चौकशी SIT करणार का? आणि गरज पडल्यास या सर्व व्यक्तींचं कस्टोडियल इंटरॉगेशन करणार का? हा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महाराज.